आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
परंडा नगराध्यक्ष पदासाठी दोघात तर सदस्य पदाच्या वीस जागांसाठी त्रेचाळीस उमेदवारात होणार काटेकी टक्कर. परंडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत चांगलीच रंगत आली आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे जाकीर सौदागर तर सर्वपक्षीय जनशक्ती नगर विकास आघाडीचे विश्वजित पाटील निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत. तर नवर नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी त्रेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. अपेक्षेप्रमाणे शिवसेना शिंदे गट विरुद्ध जनशक्ती नगर विकास आघाडी अशी दुरंगी लढत परंड्यात रंगली आहे. परंडा नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट विरुद्ध जनशक्ती नगर विकास आघाडीत मोठा चुरशीचा सामना होणार आहे. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर हे आपण केलेल्या कामांच्या जोरावर आपले नशीब आजमावत आहेत, तर दिवंगत माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे पुत्र विश्वजित पाटील आपल्या पित्याच्या कार्यावर आपले नशीब आजमावत आहेत. त्यामुळे वीस नगरसेवक पदांबरोबरच दोन्ही नगराध्यक्ष पदासाठी सेनेचे जाकीर सौदागर तर जनशक्ती आघाडीचे विश्वजित पाटील यांच्यात अटीतटीची लढत रंगणार असून दोघात काटेकी लढत होणार अशी चर्चा मतदारात रंगू लागली आहे.